परिवर्तनाचा गर्भ या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे घे उंच भरारी. रूढी परंपरेच्या भिंती, रूढी परंपरेच्या भिंती तोड एकदा, रूढी परंपरेच्या भिंती तोड एकदा साहस करून. रूढी परंपरेच्या भिंती तोड एकदा साहस करून अन घे उंच भरारी मोकळ्या आकाशात पाखराप्रमाणे. अन घे उंच भरारी मोकळ्या आकाशात पाखराप्रमाणे. तुझ्या मनाला बांधलेले विषमतेचे साखळदंड, तुझ्या मनाला बांधलेले विषमतेचे साखळदंड एकदा तोडून बघ आणि घे चंद्रालाही कवेत, आणि घे चंद्रालाही कवेत. ती ताकद आहे तुझ्यात, ती ताकद आहे तुझ्यात निश्चितच. तू अडकून पडू नको, तू अडकून पडू नको भावनेच्या शृंखलेत, निपुण आहेस तू प्रत्येक कलेत. तू अडकून पडू नको भावनेच्या शृंखलेत, निपुण आहेस तू प्रत्येक कलेत. कोणता रंग केव्हा वापरायचा, कोणता रंग केव्हा वापरायचा, कुठे वापरायचा हे तुला.